नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे सौंदर्य जपले पाहिजे. कवितेला सुरुवात करण्याअगोदर सर्वांना विनंती आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर Swati's मराठी कविता या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आता आपण कवितेला सुरुवात करूया. निसर्गाचे सौंदर्य जपले पाहिजे. निसर्गाचे सौंदर्य जपले पाहिजे. पर्यावरण रक्षणाबरोबर दरी, डोंगर, शिखरे भ्रमंती केली पाहिजे. मनाचे सौंदर्य जपले पाहिजे. मनाचे सौंदर्य जपले पाहिजे. नकारात्मक विचारांची घाण स्वच्छ केली पाहिजे. लग्नात नवरीचे सौंदर्य जपले पाहिजे. लग्नात नवरीचे सौंदर्य जपले पाहिजे. नवरदेवापेक्षाही लग्नमंडपात तिने सुंदर दिसले पाहिजे. कामाचे सौंदर्य जपले पाहिजे. कामाचे सौंदर्य जपले पाहिजे. कामाच्या पूर्णत्वातून मिळणारा आनंद व समाधान अनुभवले पाहिजे. जीवनाचे सौंदर्य जपले पाहिजे. जीवनाचे सौंदर्य जपले पाहिजे. आयुष्य एकदाच मिळते, ते सार्थकी लावले पाहिजे. कलेचे सौंदर्य जपले पाहिजे. कलेचे सौंदर्य जपले पाहिजे. विविध कलाकृतींचा आविष्कार झाला पाहिजे. हृदयाचे सौंदर्य जपले पाहिजे. हृदयाचे सौंदर्य जपले पाहिजे. प्रेम व आपुलकीचा झरा ओसंडत राहिला पाहिजे. फुलाचे सौंदर्य जपले पाहिजे. फुलाचे सौंदर्य जपले पाहिजे. ईश्वरचरणी ते अर्पण केले पाहिजे. फुलपाखराचे सौंदर्य जपले पाहिजे. फुलपाखराचे सौंदर्य जपले पाहिजे. विविध रंगछटांनी नटलेला फुलपाखराचे उडणे दिसले पाहिजे. शेतकरी कष्टाचे सौंदर्य जपले पाहिजे. शेतकरी कष्टाचे सौंदर्य जपले पाहिजे. सरकारकडून फळपिकांना योग्य हमीभाव मिळाला पाहिजे. घामाचे सौंदर्य जपले पाहिजे. घामाचे सौंदर्य जपले पाहिजे. आपण केलेल्या कष्टाचे चीज झाले पाहिजे. रूपाचे सौंदर्य जपले पाहिजे. रूपाचे सौंदर्य जपले पाहिजे. सुंदर असो वा कुरूप, सदैव चमकत राहिले पाहिजे. झोपेचे सौंदर्य जपले पाहिजे. झोपेचे सौंदर्य जपले पाहिजे. कितीही व्यस्त दिनचर्या असो, किमान सहा तास झोप काढली पाहिजे. बाळाचे सौंदर्य जपले पाहिजे. बाळाचे सौंदर्य जपले पाहिजे. रडणे कमी पण सदैव खळखळून हसले पाहिजे. माती व जमिनीचे सौंदर्य जपले पाहिजे. माती व जमिनीचे सौंदर्य जपले पाहिजे. विषारी कीटकनाशके व रसायनरूपी खतांचा वापर टाळून सेंद्रिय खतांचा वापर केला पाहिजे. मातीचा पोत व जमिनीची सुपीकता टिकवता आली पाहिजे. रंगाचे सौंदर्य जपले पाहिजे. रंगाचे सौंदर्य जपले पाहिजे. रंग कुठलाही असो, एकमेकात सहज मिसळला पाहिजे. भाषेचे सौंदर्य जपले पाहिजे. भाषेचे सौंदर्य जपले पाहिजे. विविध भाषा अस्खलित बोलता आल्या पाहिजेत.
वाणीचे सौंदर्य जपले पाहिजे. वाणीचे सौंदर्य जपले पाहिजे. वाचाळ आणि अनावश्यक बडबडीपेक्षा गरज असेल तितकेच बोलले पाहिजे. शब्दांचे सौंदर्य जपले पाहिजे. शब्दांचे सौंदर्य जपले पाहिजे. शब्द जपून बोलले पाहिजे. नात्यांचे सौंदर्य जपले पाहिजे. नात्यांचे सौंदर्य जपले पाहिजे. नकली व स्वार्थी नात्यांपासून दूर गेले पाहिजे. सणांचे सौंदर्य जपले पाहिजे. सणांचे सौंदर्य जपले पाहिजे. आनंद व समाधानाचा सोहळा ठरला पाहिजे. शेवटी सौंदर्य कुठलेही असो शेवटी सौंदर्य कुठलेही असो ते सहजतेने व सुंदरतेने जपले पाहिजे. आयुष्य सुंदर आहे, ते आनंदाने जगायला शिकले पाहिजे. ते आनंदाने जगायला शिकले पाहिजे. धन्यवाद.